बाय बाय म्हणा आता.
बाळाचे आजोबा आले, मोठी मम्मी आली, सर्वजण आलेले बघायला. हाय हॅलो सर्वांना शुभरात्री. रात्रीचे पावणे अकरा वाजले घड्याळामध्ये आणि मग अशी पूजा आहे ना साडेआठ वाजता हॉस्पिटलला गेली होती, तर ती तिथेच थांबली. डॉक्टरांनी तिला तिथेच थांबवलं, चेकअप वगैरे केलं आणि तिला ॲडमिट करून घेतलेलं आहे. तर मला तिचा आत्ता कॉल आला होता की तू ये, तर आता मी चालली हॉस्पिटलला आणि पिशवीमध्ये काही कपडे वगैरे घेतलेले आहे, तर चला हॉस्पिटलला जाऊ आपण. मिस्टर येते मला सोडवायला, माझ्यासोबत येत आहे. आमच्या सिन्नरमध्ये नाईकवाडी म्हणून हॉस्पिटल आहे, तर आमच्या घराच्या जवळच आहे, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती. तर हॉस्पिटलला आता आम्ही आलो आहे. रात्रीची वेळ होती आणि हॉस्पिटल बरंचसं मोठं आहे, पण थोडंसं जुन्या पद्धतीतलं आहे. बस चालायला लावलं, इंजेक्शन दिलं का? रात्रीचे अकरा वाजले. तर पूजा आधी आलेली होती, मी नंतर गेली. माझ्यानंतर मग राहुल पण आलेला होता आणि नंतर ऋतू पण आली. सर्वच जण आले, कारण डॉक्टर बोलले की पूजाला ॲडमिट करून घ्यावं लागेल, त्यामुळे मग तिला थोडंसं तिथल्या तिथे फिरायला लावलं, त्यांनी काही व्यायाम वगैरे करायला सांगितला. आणि घरी मी कांद्याची भाजी म्हणजे कांदापात केली होती, पूजानेच केली होती, पण ती जेवण न करताच आली, कारण तिला पण वाटलं नाही की आपल्याला इथे ठेवून घेतील. तर मग ऋतूला मी बोलली की येताना भाजी आणि भाकरी घेऊन ये तिला, कारण तिने जेवण केलं नव्हतं. <laughs> या सकाळी ऋतू आणि पूजाच्या ऋतूच्या सासूबाई बऱ्याच वेळ थांबल्या, त्यानंतर त्या गेल्या एक वाजता. आम्ही रात्रभर झोपलोच नाही, पूजाचे मिस्टर आणि मी, आम्ही दोघेही पूजासोबतच होतो. बाळाची बाळाची मोठी मम्मी आली आहे.
हाय, आमचं घरी बाळ आलंय, लवकरच कळेल काय झालं काय नाही, पण अजून आम्ही पण नाही बघितलंय, अजून मध्येच बघू बघू
हां, बाहेर आलं नाही अजून, थोडासा वेळ घ्या.
वेळ घ्या, आम्हाला पण वेळ आहे अजून बघायला, तुम्हाला पण वेळ आहे.
पूजाची डिलिव्हरी सुखरूप झाली आणि सर्वजण नंतर आले. पूजाच्या ऋतूच्या सासूबाई, ऋतूचे मिस्टर, पूजाचे पप्पा सर्व आले.
चल बाय बाय म्हणा आता.
बाळाचे आजोबा आले, मोठी मम्मी आली, सर्वजण आलेले बघायला. मोठी आजी आली, बाकीचे सर्व येऊन गेले.
चला आता. काय हो?
पप्पाला बघ किती आनंद झाला.
हं.
तुमच्याशी आवरा सांभाळायचंय.
तुम्हाला सांभाळायचंय.
मग चला, आपल्याला जायचं फिरायला, जाऊ का मी आता? तुम्ही थांबा दवाखान्यात.
जा जा.
हॉस्पिटलमध्ये ना स्पेशल रूम काही नव्हता इथे, त्यामुळे मग एकाच रूममध्ये ना चार बेड टाकलेले आणि चार पेशंट पण ठेवलेले होते, त्यामुळे गर्दी झाली थोडी.
बंदी झाली आपल्याला.
<laughs> या.
हा हा, या या, सावकाश या.
लय गर्दी झाली.
हा.
नाही ना, आईला म्हणा लवकर येऊ दे.
हा.
आमच्या घरात पूजा करायला.
<laughs> बाबांनी तर पहिलं तुला पाहिलं, पोराला काही पाहिलं नाही.
आई म्हणजे आमच्या घरात एक पूजा तरी होईल तुझ्या.
मग
हा हा, ये आ?
तुला माहित
नाही, ती नाही, ती करू उद्या परवा तू ये, म्हणजे आमच्या घरात कशी पूजा येते, आम्हाला करता नाही यायची आता एका पडेल.
पाय ना, अरे बाई मस्त शांत झोपलं ग.
ते आता इकडच्या बाया घेऊन आले ना वरती पोरांना आंघोळ घालायला, म्हणून म्हटलं.
काय करू? खरंच खरंच.
बोलत आहे.
बंडू बाबा आहे का? बंडू बाबा आहे, बंडू बाबा आहे ना? मग का बरं रडत आहे? माहित ओळख आहे ना चांगली. राग आला का मी नव्हते म्हणून?
तू आले नाही सकाळी म्हणून.
आता शांत झालं पाहिजे.
पूजाची डिलिव्हरी नॉर्मल झाली आणि बाळ पण छान होतं. तर सकाळी सकाळी सर्वच जण आलेले होते, गर्दी झाली होती रूममध्ये. आणि तुम्हाला सर्वांना बाळाला बघायची उत्सुकता असेल, पण माहिती ना तुम्हाला की बाळाला लगेच दृष्ट लागते, नजर लागते, त्यामुळे आम्ही बाळाचे कुठेही फोटो वगैरे टाकले नाही सोशल मीडियावरती किंवा व्हॉट्सअपला सुद्धा टाकलं नाही. तर तुम्हाला आम्ही बाळ दाखवू, पण थोडासा वेळ द्या आम्हाला, नंतर आम्ही एक दिवस नक्कीच दाखवू बाळ कसं आहे. तर आता बाळाचा मामा आलेला आहे. मामा तर रात्री मला म्हटला की मला कधी पण फोन कर मम्मी, बाळ झालं झालं मी येईल, पण तो खूप दमलेला होता ना, त्यामुळे मग मी त्याला सकाळीच सांगितलं, म्हणजे त्याची झोपही झाली. आणि हे बघा माझे मोठे दाजी, ते पण व्हिडिओ कॉलवरती आहे, तिथून कॉंग्रॅच्युलेशन बोलताय. सर्वच जण खुश होते, सर्वांनाच आनंद झाला होता. स्पेशली ऋतुपूजाच्या सासूबाई खूप खूप खुश होत्या. बाळ झाल्या झाल्या आहे ना, सर्वात आधी बाळाला बाळाच्या पप्पांनी घेतलं, जावाईंनी, पण मी ते काही शूट केलं नाही, म्हटलं लगेचच्या लगेच कसं शूट करावं, नंतर मग तुम्हाला दाखवलं. तर आज धनतेरस होती आणि धन्वंतरी देवतेचा जन्म पण ह्याच दिवशी झालेला आहे ना, त्यामुळे मग आजचा दिवस खरंच खूप शुभ होता आणि प्रदोष पण होता. राहुलला मी पेढे आणायला सांगितले. सर्वात आधी तर घरी गणपती बाप्पांना पेढा द्यायला सांगितला आणि नंतर मग त्याला बोलली की इथे हॉस्पिटलमध्ये पण बाप्पांना, इथे पण देवांना ठेव आणि सर्वांना पेढे वाटून दे.
बाळाची मोठी मम्मी आणि बाळाची छोटी मम्मी दोघी पण बाळाचे छान छान मस्त लाड करताय, गप्पा मारताय बाळाशी. मी जरा वेळ तिथे थांबली, त्यानंतर मग मी घरी निघून आली, कारण पूजाला आहे ना नाश्ता बनवायचा होता. तर आई बोलली की घरी जाऊन तिला छान मस्त बाजरीची पेज बनव. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला मी हॉस्पिटलमधून आता घरी आली आहे. आल्या आल्या पहिले आंघोळ केली, कारण रात्रभर मी हॉस्पिटलमध्येच होती पूजासोबत आणि झोपली पण नाही मी. तर म्हटलं चला आता घरी आल्यानंतर पूजासाठी काहीतरी नाश्ता बनवायचा होता, म्हणून मग मी आली आणि पुन्हा जायचं आहे मला हॉस्पिटलला. तर खूप साऱ्या ताईंच्या भरभरून कमेंट आलेल्या आहे की पूजाला कॉंग्रॅच्युलेशन्स. तर तुमचे सर्वांचे मनापासून खरंच खूप खूप धन्यवाद करते की आपल्या फॅमिलीमध्ये आता एका नवीन मेंबरची एंट्री झालेली आहे. तर आजचाही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर चला मी फटाफट आवरते. तिथं मी आईला ठेवलेलं आहे. आईला बोलली की मी घरी जाऊन येते, तू थांब तिथे आणि मग पुन्हा मी जाईल. तर चला तिच्यासाठी ना मस्त बाजरीची पेज बनवायची. आई बोलली की तिला बाजरीची पेज आण, मग नंतर जेवण वगैरे बनवायचं आहे. तर चला मी आता बनवते, कशी बनवते ते पण तुम्हाला दाखवते. आणि आपल्या लाडक्या बाप्पाच्या कृपेने खरंच सर्व काही छान झालं. तर हे बघा बाप्पांना पण प्रसाद दिला आम्ही आणि बाप्पांना बोलली होती की सर्व काही सुखरूप होऊ द्या. तर बाप्पांनी आपल्या पूजाचं सर्व काही सुखरूप केलेलं आहे. तर दिव्यामध्ये इतकं छान असं सुंदर फूल तयार झालेलं आहे बघा, किती भारी फूल झालेलं आहे. आणि नॉर्मलच डिलिव्हरी झालेली पूजाची, तर एकदम सुखरूप झालेली आहे, काहीच त्रास नाही. बाळ पण खूप छान आहे, पूजा पण छान आहे, दोघंही छान आहे. तर चला आता किचनमध्ये जाते. डिलिव्हरीनंतरचा आहार थोडा चेंज करावा लागतो. तर आईने मला पेज करायला सांगितली, तिलाच मी विचारलं कशी करायची, कारण मला पण ही पेज खूप आवडायची बाजरीच्या पिठाची, मी पण खूप आवडीने खायची. तर ती कशी करतात थोडक्यात तुम्हाला दाखवते. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात, तर आमच्याकडे अशा प्रकारे करतात पेज. बऱ्याच ठिकाणी पातळ रव्याची खीरसुद्धा केली जाते, तर आमच्याकडे रवा वगैरे काही खायला देत नाही, त्यामुळे मग अशा प्रकारे ही बाजरीची पेज मी करते.
तुपामध्येच आहे ना जिऱ्याची फोडणी दिली आणि बाजरीचं पीठ थोडंसं टाकलं, कारण ते नंतर शिजवून घट्टच होतं. असं थोडंसं हलकंसं असं परतवून घेतलं तुपामध्ये थोडं लाल होईपर्यंत. अशा प्रकारे झालं की यामध्ये ना गरम पाणी घालायचं. तर मी ना बाजूला थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, जसं पाहिजे तसं आपल्याला पातळ थिक बनवायचं आणि पाच दहा मिनटं याला मंद आचेवरती मस्त शिजू द्यायचं. तर पिठाच्या गाठी वगैरे सर्व काही मोडून घेते आणि यामध्ये घालायचं आहे गूळ. तर हा गूळ आहे ना चांगला आहे, म्हणजे असा बिना केमिकलचा आहे, तर शुद्ध देशी गूळ आहे. तर मी चवीनुसार घातला. आता गूळ विरघळेपर्यंत छान हे शिजू द्यायचं, मंद गॅसवरतीच शिजवायचं. वरतून तुम्ही साजूक तूप टाकून पण छान मस्त गरम गरम पिऊ शकता ही पेज. असं नाही की डिलिव्हरी नंतरच प्यायची, तुम्ही आता पण हे थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये पिऊ शकता, कारण बाजरी उष्ण असते, वाताचे प्रकार वगैरे होत नाही. तर डब्यामध्ये मी पेज भरली आता आणि पुन्हा आता राहुलसोबत चालली आहे हॉस्पिटलला. पूजाला पेज दिली आणि त्यानंतर मग मी पुन्हा घरी निघून आली, कारण मला तिला स्वयंपाक बनवायचा होता. तर मी घरी आल्यानंतर मग मुगाची डाळ चपातीही बनवली तिच्यासाठी.
मी पैन हारले हारले ना पण हा ना,
तू हरली,
मग बाई, माझ्या पोराचं सकाळी सकाळीच चाललं होतं.
मला पार्टी द्यायची आता. पार्टी फोन मला पाच वाजता सागरचा
आता तू आम्हाला पंचवटीला नेणार आहे ना?
नेऊ ना. अ, पंचवटी नाही का, संस्कृती बोलले,
मग काय बोलली?
संस्कृतीच बरं आहे का ते पंचवटी नको.
पंचवटी नाही. पण पूजाला घरी नेल्यावर का ग पूजा?
मला पण होत आलं दोन तीन महिन्यांनी जाऊ.
तिला पण आला पाहिजे नाही आता ना तेव्हा. आता दिवाळीचं गोड खाऊन सगळे कंटाळले.
ए दोन तीन महिने वाढली का?
आता पूजाला आहे ना खालच्या फ्लोअरला आहे ना शिफ्ट केलेलं आहे. तर खाली ना खूप मोठा हॉल आहे आणि जागोजागी ना असे पडदे लावलेले आहे इथे. तर प्रत्येकाला अशी काही स्पेशल रूम नाही आहे, त्यांनी असे पडदे वगैरे लावलेले आहे. तर आपल्या पूजाला खाली आणलं, कारण दिवसभर बरेच पाहुणे आमचे नातेवाईक येत होते पूजाला बघायला, त्यामुळे खूप सारी गर्दी व्हायची ना, म्हणून मग तिला लगेचच्या लगेच खाली शिफ्ट केलं. तर तिचं आहे ना चेकअप वगैरे चालू आहे. इथं जरा मोकळं आणि सुटसुटीत वाटतोय रूम. बेड पण होता तिथे एक्स्ट्रा एक, कोणी आलं बसायला तर. अशा प्रकारे हे हॉस्पिटल आहे. आणि संध्याकाळी जयाताई पण आलेली होती तिच्या मिस्टरांसोबत, पण त्यांचं काही शूट वगैरे मी घेतलं नाही. मला चहा बनवायचा होता, मग मी घरी आली चहा बनवायला. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळची वेळ झालेली आहे, घड्याळामध्ये साडेसहा वाजले, बाहेर फटाके पण वाजवत आहे. तर आज दिवाळीचा दुसरा दिवस धनतेरस, तर धनत्रयोदशी आज पूजा मांडणी करतात आणि धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. पण आम्हाला काही करायची नाही आहे, कारण सकाळी मी गुरुजींना विचारलं की मला चालेल का पूजा करायला, पण ते बोलले तीन दिवस तुम्हाला पूजा करता येणार नाही कोणत्याही देवी देवतांची, मुलीचा विटाळ म्हणजे आईवडिलांना पण असतो असं ते बोलले. तर सासरच्या लोकांना तर नाही चालणार, पण मग आम्हाला पण तीन दिवस नाही सांगितलं, त्यामुळे मग मी काच पूजेची मांडणी केली नाही. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली तर मी चालले हॉस्पिटलला, पूजाला चहा घेऊन चालली आहे. दोन चार कप चहा बनवला आहे मी आणि हॉस्पिटल जवळच आहे, रस्त्याच्या पलीकडेच आहे, म्हणजे आमच्या घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावरती. तर अशीच चालली आहे मी, साडी वगैरे काही नेसली नाही आहे, जवळच आहे. तर चला तिथे जाऊन मग परत तुमच्याशी बोलते.
चला आता मी थर्मसमध्ये चहा घेतलेला आहे आणि मी ना मग अशी घरी आली होती, कारण घरी बराच कामाचा पसारा पडलेला होता, तो आवरला आणि मग म्हटलं जाऊ आता संध्याकाळच्या वेळेला पूजाकडे. तर चला जाऊ. आज ऋतुपूजाच्या सासूबाईंनी म्हणजे बाळाच्या आजीने खूप सारी शॉपिंग केली बाळासाठी, तर त्या सर्व दाखवत होत्या मला.
मी नाही म्हटले ऋतू, पण म्हटलं हे पातळ दुखले सगळे वेगवेगळे.
भरपूर आणलंय बाळाच्या आजीने कपडे दुपटं काय काय घेऊन आले आहे.
हे ते एक आणलं, हे एक आणलं.
हे पण आणलं
मग मग म्हटलं आता थंडीचं पांघरायला
हे थंडीसाठी हे बी दुपटच आहे, हे ब्लँकेट दुपट आहे.
ब्लँकेट दुखतंय म्हणजे थंडीमध्ये.
ब्लँकेट, छोटंसं ब्लँकेट.
ते काय वरून त्याला टोपी नाही इथं. ही अशी.
ते परत एक आणलं, परत ती गादी आणली त्याला.
पूजाच्या सासूबाईंनी बाळासाठी खूप छान मस्त शॉपिंग केली. त्यांनी आज धनतेरसच्या मुहूर्तावरती बाळासाठी ना सोनंही खरेदी केलं होतं, तर त्यांनी ते पण मला दाखवलं, तुम्हाला पुढे नंतर दाखवते मी. आणि बाळातेसाठी ना हे बेडशीट त्यांनी आणलं आणि कडेकडेने ना त्याला टिप मारून घेतल्या. आणि मोठ्या बहिणीने अरुणाकाने रात्रीचं जेवण बनवलं आमचं सर्वांचं. पूजालाही ती डब्बा घेऊन आली होती, तर पूजाला आता तिने जेवायला वाढून दिलं. आता रात्रीची वेळ झालेली होती, मी पण दोन दिवस झाली झोपली नव्हती, खूप दमलेली थकलेली होती, मला खूप झोप यायची ना, त्यामुळे मग मी आता थोडंसं पडून घेतलं आणि पूजाने पण झोपून घेतलं जेवल्यानंतर. हॉस्पिटलमध्ये रात्री मग मी पूजासोबतच होते. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटवतो परत सर्वांना बाय बाय.